पहा, आज आपण नवोदयच्या तासामध्ये गणिताचा चौथा धडा आपल्याला बघायचा आहे. बघा बरं, त्या ठिकाणी चौथ्या धड्याचं काय नाव आहे? चौथा धडा आहे दशांश अपूर्णांक. बघा, दशांश अपूर्णांक आणि त्यावरील चार मूलभूत क्रिया म्हणजे काय लक्षात घ्या. दशांश अपूर्णांक आणि त्याच्यावरच्या क्रिया, की दशांश अपूर्णांक कशाला म्हणायचं, दशांश अपूर्णांकाची बेरीज कशी करायची, वजाबाकी कशी करायची, गुणाकार कसा करायचा, भागाकार कसा करायचा, हे या धड्यामध्ये आपल्याला शिकायचंय. आणि हे आपल्याला येणं खूप गरजेचं आहे बरं का, कारण याचा एक तरी प्रश्न परीक्षेत आलाय. मुलांनो लक्षात ठेवा, आता गेल्या वर्षीच्या परीक्षेला म्हणजे दोन हजार पंचवीस मधील आत्ताची जी परीक्षा झाली या परीक्षेला दशांश अपूर्णांक या धड्यातील तीन गणित आले होते. किती आले होते? तीन गणित. म्हणजे आता या वर्षी पण तुम्हाला दोन किंवा तीन गणित येऊ शकतात. त्यामुळे हा दशांश अपूर्णांक हा धडा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला शिकून घ्यायचा आहे. आता अगोदर बघा, दशांश अपूर्णांक म्हणजे काय हे आपण पाहूया. बघा, ही स्पर्धा परीक्षा आहे, त्यामुळे कमी वेळेमध्ये करायचे, कमी क्रियेत करायचे आणि लक्षात ठेवायचे, चुकता कामा नाही. मग आपण आता दशांश अपूर्णांक म्हणजे काय हे आपण पाहूया. बघा, ज्या संख्येमध्ये दशांश चिन्ह असतं त्या संख्येला आपण दशांश अपूर्णांक असे म्हणतो. इथे बघा, मी बोर्डवर सात दशांश पाच, दोन दशांश दोन पाच, शून्य दशांश नऊ पाच या अशा मी संख्या लिहिल्या आहेत. तर या सर्व संख्या यांना तुम्ही दशांश अपूर्णांक म्हणायचं आहे, कारण यामध्ये आम्हाला टिंब दिसतं, दशांश अपूर्णांक दिसतो, दशांश म्हणून याला दशांश अपूर्णांक म्हणायचे. आता तुम्ही आणखी एक लक्ष दिलं का रे, मी यांचं वाचत असताना याला पंचवीस असं नाही म्हणलो, याचं वाचन करताना मी दोन दशांश दोन पाच असं केलं. म्हणजे इथं नवीन एक तुम्हाला आणखी शिकायला मिळालं की ज्या दशांश संख्येमध्ये दशांशाच्या नंतरच्या संख्या मोकळ्या वाचायच्या, मोकळ्या सुट्ट वाचायचं. हे आठ दशांश तीन तीन पाच याला तीनशे पस्तीस असं म्हणायचं नाही. याचं वाचन कसं करायचं? आठ दशांश चिन्ह तीन तीन पाच असं तुम्हाला करावं लागेल. आता कळालं तुम्हाला दशांश अपूर्णांक. आता दशांश अपूर्णांक आणखी याला देखील म्हणतात नऊ छेद दहा, बारा छेद शंभर, तेरा छेद एक हजार, पंचवीस छेद दहा हजार अशा संख्या आहेत बघा. तर या काय आहेत? तर या आहेत दशांश अपूर्णांक संख्या. आता काही जण म्हणतील, सर इथे कुठे दशांश चिन्ह आहे?
मग हे तर आहे. आता बघा, दशांश अपूर्णांक आणखी कोणाला म्हणलं जातं की ज्या संख्येमध्ये छेदस्थानी एक असतो आणि त्या एकवर शून्य असतात. हे एक शून्य, हे दोन शून्य, हे तीन शून्य, हे इथे चार शून्य आहेत एक वरती. म्हणजे ही संख्या काय आहे? दशांश अपूर्णांक आहे. मग दशांश अपूर्णांक दुसऱ्यांदा कुणाला म्हणायचं की ज्या संख्येचा छेद दहा, शंभर, एक हजार, दहा हजार असा असतो, म्हणजे एक आणि त्यावर शून्य असेल तर त्याला काय म्हणायचे? दशांश अपूर्णांक असं म्हणायचं आहे. समजलं का तुम्हाला? तर बघा, या दशांश अपूर्णांक आहे. नऊ छेद दहा म्हणजेच शून्य दशांश नऊ असतं. बारा छेद शंभर म्हणजेच शून्य दशांश एक दोन असतं, आहे का नाही? तसेच बघा, तेरा छेद एक हजार म्हणजे शून्य दशांश शून्य एक तीन असतंय. पंचवीस बघा, हे एक दोन तीन चार, एक दोन तीन चार दशांश शून्य, म्हणजे हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. समजलं का? दशांश अपूर्णांक कशाला म्हणतात आधी एवढं तुम्ही शिकून घ्या. दोन प्रकारच्या संख्येला आपण दशांश अपूर्णांक असं म्हणतो. थोडक्यामध्ये लक्षात ठेवा की ज्यामध्ये बघा दोन दशांश तीन सहा ही एक दशांश अपूर्णांक असते आणि दुसरी अपूर्ण दशांश अपूर्णांक कोणती असते? समजा सात छेद एक हजार ही एक दशांश अपूर्णांक आहे. तर या दोन्ही दशांश अपूर्णांक संख्या आहेत. याच्यामध्ये दशांश चिन्ह तुम्हाला डायरेक्ट दिसतं आणि यामध्ये छेदस्थानी एक आणि त्यावर शून्य असलेल्या संख्या आढळतात, म्हणून याला आपण दशांश अपूर्णांक असे म्हणतो. समजलं? आता हा प्रकार झाला. आता याच्यात तुम्हाला वेगळ्या प्रकारचे गणित काय येतात, दशांश अपूर्णांकाचे गणित कसे येतात ते आपण बघू. बघा, आता एक दोन गणित मी तुम्हाला समजून सांगणार आहे, त्याच्यानंतर बाकी तुम्हाला मी दहा करायला देणार आहे. मग प्रत्येक विद्यार्थ्यांना ते दहा एक्झाम्पल आपल्याला सोडवायचे आहेत. आपण बघूया आता इकडे बघा, आता तुम्हाला काय शिकायचंय? एखादी अपूर्णांक संख्या आहे आणि तिचं रूपांतर दशांशामध्ये कसं करायचं याचे प्रश्न खूपदा परीक्षेत आले आणि ते आता चांगल्या प्रकारे आपल्याला शिकून ठेवायचं आहे. बघा आता यामध्ये पहा, समजा हे आहे तेवीस छेद शंभर, दुसरा आहे सात अंश छेद दहा, तिसरा आहे ब्याऐंशी छेद बघा दहा हजार, अशा मी संख्या दिलेल्या आहेत. आणि आता यांना काय करायचं आपल्याला दशांशामध्ये लिहायचं आहे. आता नीट शिकून घ्या, हे मी तुम्हाला चार तीन गणित समजून सांगतोय आणि पुन्हा त्यासारखे तुम्हाला आले पाहिजेत. हा बघा, आता हे तेवीस छेद दहा मला दशांशात लिहायचंय.
कारण ही दशांश अपूर्णांक आहे. मग तिला दशांशामध्ये कसं लिहायचं आपण? हा जो अंश आहे तो बाहेर काढा. तेवीस आधी बाहेर काढायचा अंश. काढला अंश बाहेर, बाहेर काढला का नाही? आता बघा या छेदस्थानावर किती शून्य आहेत? एक, दोन. शेवटीकडून दोन अंक सोडा, एक, दोन, हे दशांश इथं शून्य, म्हणजे याचं उत्तर आलं शून्य दशांश दोन तीन. आता त्यानंतर बघा सात, हा अंश बाहेर काढा, एक वर एक शून्य, शेवटी कोण एक अंक सोडा, हे इथं हे शून्य. आता इथं हे ब्याऐंशी, हे ब्याऐंशी बाहेर काढा, एक वर किती शून्य आहेत? एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, बघा एक, दोन, तीन, चार, शून्य किती तर चार. मग जेवढे शून्य आहेत का तेवढे शेवटी कडून अंक सोडायचे, एक, दोन, तीन, चार, दशांश शून्य. हे बघा हे दोन्ही एकच असतं, मांडण्याची पद्धत वेगळी आहे. तुम्ही याला तेवीस छेद शंभर लिहिलं काय आणि शून्य दशांश दोन तीन लिहिलं काय, दोन्हीचा अर्थ एकच आहे. पण आपल्याला परीक्षेत म्हणतात याचं रूपांतर दशांश चिन्हाचा वापर करून लिहा, दशांशामध्ये लिहा, डेसिमल पॉइंट मध्ये लिहा. बघा हे तुम्हाला असं लिहावं लागेल. आहे का नाही रे सोपं? अगदी सोपं आहे का नाही? तर आता हे तुम्ही लिहून घ्यायचं आहे. चला लिहून घ्या. हा, आता बघा मी तुम्हाला हे गणित दिलेले आहेत आणि या गणितांचे उत्तर आपल्याला ते लिहायचे आहेत. बघा एटी टू बाय हंड्रेड म्हणजे ब्याऐंशी छेद शंभर ही एक अपूर्णांक संख्या आहे. हिचा उपयोग दशांश चिन्हाचा वापर करून लिहायचा आहे. मग तुम्ही काय करणार, पहिल्यांदा हे ब्याऐंशी बाहेर काढायचे, काढले, छेदस्थानी एक वर किती शून्य आहेत मोजा, एक दोन, शेवटी करून दोन अंक सोडा, एक दोन, हे दशांश शून्य. त्यानंतर हे पस्तीस आहे, पस्तीस ला बाहेर काढा, एक वर किती शून्य आहेत, एक दोन तीन, शेवटी करून तीन अंक सोडा, एक दोन तीन, दशांश शून्य. पुन्हा हे नऊ, अंश जो आहे तो बाहेर काढा, एक वर किती शून्य आहेत बघा, एक दोन तीन चार, शेवटी कडून चार अंक सोडा, एक दोन तीन चार, दशांश शून्य. आता हे दोनशे पस्तीस बघा, हे दोनशे पस्तीस ला बाहेर काढा, एक वर किती शून्य आहेत, एक दोन, शेवटी कडून दोन अंक सोडा, एक दोन, हे पाहिजे आलं. ठीक आहे. आता बघा हे तीन छेद किती रे, एक वर किती शून्य आहेत, एक दोन तीन चार, ह्या तीन ला बाहेर काढा, एक वर आम्हाला चार शून्य दिसत आहे, है का नाही? मग आपण सोप्या आयडियानं करायचं, शेवटी कडून चार अंक सोडायचे. मग हे एक दोन तीन चार, इकडे काहीच नाही म्हणजे शून्य देऊन टाका. हे उत्तर आलं शून्य दशांश शून्य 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 तीन. आता पहा दशांश अपूर्णांकाचं रूपांतर आपण कशामध्ये केलं? दशांशामध्ये. आता दशांश संख्या दिली तर तिचं रूपांतर अंश छेद रूपात करायचंय. नीट लक्ष द्या, ही प्रकार आता समजून घ्या. बघा एक दोन उदाहरण मी तुम्हाला सांगतो. बघा सात दशांश पाच, आता ही दशांश संख्या आहे परंतु ही मला अंश छेद रूपामध्ये लिहायची आहे. त्याचबरोबर आठ दशांश तीन पाच ही दशांश संख्या आहे, हिचं रूपांतर मला अंश छेद रूपामध्ये करायचं आहे. मग कसं करणार लक्षात घ्या. दशांश चिन्ह नाही असं गृहीत धरा, संख्या झाली पंच्याहत्तर. दशांश चिन्ह नाही असं समजायचं, गृहीत धरायचं. मग संख्या किती झाली रे? पंच्याहत्तर. कोणत्याही संख्येचा छेद एक असतो म्हणून छेद एक घ्या. कोणत्याही संख्येचा छेद एक असतो म्हणून छेद एक घ्या. आता या दशांशाच्या पुढे किती अंक आहे? एक अंक आहे, म्हणजे इथे एक शून्य द्यायचा. किती शून्य द्यायचे? एक. आता बघा हे आठ दशांश तीन पाच आहेत, म्हणजे याला लिहायचं तुम्ही आठशे पस्तीस. दशांश चिन्ह असं गृहीत धरलं तर किती झालं? आठशे पस्तीस झालं. तर मग आठशे पस्तीस. कोणत्याही संख्येचा छेद एक असतो म्हणून इथे आपण छेद एक घेतला. आता दशांशाच्या पुढे किती अंक आहेत? दोन, एक दोन, इथे एक दोन शून्य द्या. समजलं का? म्हणजे आठशे पस्तीस छेद शंभर. असं तुम्हाला जर दशांश संख्या दिली तर अंश छेद रूपामध्ये लिहिता आलं पाहिजे. आता इथे बघा, इथे आपल्याला सगळ्यांचं लक्ष बोर्डकडे पाहिजे, काही जणांचं लक्ष दिसत नाही. बघा आता ही समजा ही मला बारा दशांश दोन पाच तीन ही संख्या आहे आणि हे आपल्याला सांगितलं अंश छेद रूपात मांडा, तर दशांश चिन्ह असं गृहीत धरा. मग हे बारा हजार दोनशे त्रेपन्न, कोणत्याही संख्येचा छेद एक असतो, छेद एक घ्या. आता दशांशाच्या पुढे किती अंक आहेत ते मोजा, एक दोन तीन, एक दोन तीन, झालं उत्तर. आहे का नाही सोपं? अगदी सोपं आहे. हा चला बघा, तर बघा हा स्वाध्याय. आता या ज्या दशांश अपूर्णांक संख्या आहेत तर याला आपल्याला अंश छेद रूपामध्ये लिहायचंय. अंश आणि छेद या रूपात आलं पाहिजे. वर अंश आणि खाली छेद असतो. आता जसं तुम्हाला सांगितलं त्यासाठी हा स्वाध्याय तुम्हाला दिलेला आहे. तर हे पाच गणित तुम्ही सोडवायचे. आठ दशांश तीन ला अंश छेद रूपात काय लिहिता येईल, तीन दशांश दोन पाच ला अंश छेद रूपात काय लिहिता येईल, बेचाळीस दशांश सात तीन दोन याला आपण अपूर्णांक स्वरूपात लिहायचं आहे, म्हणजे तुम्हाला बरोबर कळेल. आत्ताच तुम्ही शिकलात का नाही, तर त्या पद्धतीने करा.